SANGLI जिल्ह्याच्या पूर्व भागाला पाणी टंचाईच्या झळा, जत आणि आटपाडी तालुक्याला सदुसष्ट टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. SANGLI जिल्ह्यात सध्या जत आणि आटपाडी तालुक्यात सदुसष्ट टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. यामध्ये जत साठ आणि आटपाडीमध्ये सात असे एकूण सदुसष्ट पाणी टँकर सुरू आहेत. याद्वारे एक लाख पन्नास हजार नऊशे एक्क्याऐंशी इतक्या लोकसंख्येला पाणीपुरवठा केला जात असून प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. आणखी टँकर मागणी येताच पुरवठाबाबत निर्णय घेतला जाईल. पुढील एक महिना पुरेल इतका चारा उपलब्ध असून चारा वाहतूक इतर जिल्ह्यात नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. डी पी सीमधून यासाठी एक कोटी रुपये चारा नियोजनासाठी राखीव असून चारा टंचाई उद्भवणार नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे.
नमस्कार. SANGLI जिल्ह्यामध्ये सध्या जत आणि आटपाडी असा हा दोन्ही तालुक्याच्या एकाहत्तर गावामध्ये सदुसष्ट टँकराद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे आणि आता सध्याच्या ठिकाणी जतमध्ये साठ आणि आटपाडीमध्ये सात असा सदुसष्ट टँकरच्या मार्फत लोकांना पाणी पुरवठा देण्याचं काम सुरू आहे आणि त्यामध्ये सगळ्या यंत्रणा सतर्क आहे आणि जसं जसं लोकांकडनं मागणी येतं लोकांकडनं मागणी येतात त्याच्या आपण शासन निर्णयाप्रमाणे त्याला व्हेरीफाय करून लोकांना पाणी देण्याची कारवाई जिल्हा प्रशासनाकडनं होतो आहे. चारा टंचाईच्या संदर्भात सध्या तरी जिल्ह्यामध्ये चारा टंचाई नाही आहे, तरी पण आपण सगळ्यांनी सर्व यंत्रणे अलर्टमध्ये आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवसामध्ये संभाव्य उन्हाळ्याच्या दृष्टी दृष्टी ठेवून आता जिल्ह्याकडनं आंतरजिल्हा चारा ट्रान्सपोर्टवरती आपण बंदी आणलेली आहे एकशे चौवेचाळीस कलम अंतर्गत. सो देअरफोर सो that आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामधलं जे चारा आहे दुसरी जिल्ह्याला जाणार नाही आणि आपला जिल्हा चारा टंचाईमध्ये आपल्याकडे एनफ स्टॉक उपलब्ध राहील, तर त्या संदर्भात सुद्धा आपला जिल्हा प्रशासनाकडनं आपण कारवाई होतोय. तिसरं, आपला शासन आपला दारीचा आहे की याद्वारे मी सर्वांना आवाहन करतो की उद्या म्हणजे आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजताला इस्लामपूर येथे इस्लामपूर हायस्कूल व junior college of sciences Islampur Sangli इथे जिल्हास्तरीय शासन आपला दारी कार्यक्रम होणार आहे. तर त्यामध्ये मी सर्वांना आवर्जून आवाहन करतो की आपल्याला विविध शासकीय योजनाचा लाभ सांगणार आहे आणि लाभ पण देणार आहे, तर त्याच्यातला जास्तीत जास्त लोक तिथे उपस्थित राहावी असा मी जिल्हा प्रशासन वतीने सर्वांना विनंती करतोय. चौथं, या जत पूर्व भागामध्ये आपल्याला आपल्याला माहिती आहे की पूर्व भागासाठी म्हैसाळ विस्तारित योजना त्याची आपण प्रशासकीय मान्यता डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये पूर्ण झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगानेच आपल्याकडे वर्क ऑर्डर जून दोन हजार तेवीसमध्ये देण्यात आलेली आहे आणि प्रत्यक्षातला काम ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सुरू झालेले आहे. आज रोजी सदर विस्तारित कामामधलं ज्या टेंडरमध्ये जे वर्क ऑर्डर दिलेली आहे त्यापैकी पंचवीस टक्के काम पूर्ण करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकरच जे टेंडरची कालावधी आहे विहित कालावधीमध्ये सदर योजनाची संपूर्णपणे काम पूर्ण करून आणि शाश्वत पाणी देण्याचं नियोजन आपल्याकडून राज्य शासनाकडनं आणि पाटबंधारे विभागाकडनं करण्यात आलेली आहे. आणि तोपर्यंत आपल्याकडे जे काही तात्पुरती उपाययोजना करायचा आहे ते जिल्हा प्रशासन करताय आणि याद्वारे मी सर्वांना हे आश्वासन इच्छु करतो आश्वासन करू इच्छितो की राज्य शासन आपला पाणीच्या संदर्भात फार सिरियस आहे आणि कमिटेड आहे आणि संवेदनशील पण आहे आणि जतच्या पूर्व भागामध्ये पाणी देण्यासाठी जे काही आपल्याकडे उपाययोजना करायला लागेल तर ते करायला तयार आहे. आणि याद्वारे मी सर्वांना विनंती करण्यात येतो की आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि thank you.
Bureau report, S B N Marathi, Sangli.